Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
बुलढाण्यातील रस्त्यांसाठी आमदार गायकवाडांनी आणखी आणलेत 86 कोटी रुपये. नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत बुलढाणा शहरातील मुख्य 14 रस्त्यांसाठी करण्यात आला निधी मंजूर. आमदार संजय गायकवाड यांनी बुलढाणा शहरातील मुख्य रस्त्यांसाठी तब्बल 86 कोटी रुपयांचा निधी खेचून आणला असून यामध्ये बुलढाणा शहरातील 14 रस्त्यांचा समावेश आहे. रस्ता हा विकासाचा कणा समजला जातो. ज्या परिसरातील रस्ता हा वाहतुकीसाठी चांगला असतो त्या परिसराचा विकास झपाट्याने होतो. या तत्वावर बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड हे बुलढाणा विधानसभा मतदारसंघातील रस्ते दर्जेदार व्हावेत यासाठी शासन दरबारी प्रयत्नशील असतात. यापूर्वीही आमदार गायकवाड यांनी बुलढाणा विधानसभा मतदारसंघात रस्त्यांसाठी कोट्यवधींचा निधी खेचून आणला आहे व आता पुन्हा राज्य शासनाच्या वतीने नगरोत्थान महाअभियान योजनेअंतर्गत बुलढाणा शहरातील 14 मुख्य रस्त्यांसाठी तब्बल 86 कोटी रुपयांचा निधी खेचून आणलाय. यामध्ये बुलढाणा शहरातील राजमाता चौकापासून ITI पर्यंतचा सिमेंट रस्ता, नाली व पेवर ब्लॉक तसेच तहसील चौक ते सर्क्युलर रोडपर्यंतचा रस्ता, प्रभाग क्रमांक 8 एक्झार्टिका अपार्टमेंटपासून ते मुठे यांच्या घरापर्यंत सिमेंट काँक्रिटीकरण, प्रभाग क्रमांक 8 येथील ओयासिस अपार्टमेंटपासून ते नगर परिषद हद्दपर्यंतचा रस्ता, प्रभाग क्रमांक 1 येथील डॉल्फिन स्विमिंग पूलपासून ते नगर परिषद हद्दीपर्यंतचा रस्ता, प्रभाग क्रमांक 14 येथील कृषी उत्पन्न बाजार समितीपासून ते धाड रोड येथे जोडणाऱ्या रस्त्यांसह इतर रस्त्यांचा समावेश आहे.